कुरुंदवाड नगर परिषदेचे वादग्रस्त मुख्याधिकारी आशिष चौहान आणि कार्यालयीन अधीक्षक पूजा पाटील यांचे वकीलपत्र बार असोसिएशनने स्वीकारू नये असे निवेदन कुरुंदवाड सर्वपक्षीय कृती समितीने दिले आहे. मुख्याधिकारी आणि कार्यालयीन अधीक्षक यांच्यातील कथित ध्वनिफीत संभाषण प्रकरणी येथील कृती समितीच्या वतीने कुरुंदवाड पोलिसात तक्रार दिली होती. या तक्रारीनुसार मुख्याधिकारी आणि अधीक्षक यांना अटकेची शक्यता निर्माण झाल्याने ते अटकपूर्व जामीनसाठी वकीलपत्र घालण्याची शक्यता आहे. त्यामुळे कुरुंदवाड बार असोसिएशनने त्याचे वकीलपत्र स्वीकारू नये असे निवेदन बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अनिरुद्ध कांबळे यांना कृती समितीने दिले आहे.
कुरुंदवाड शहरामध्ये जे वेगळ्या प्रका- प्रकारची एक विचित्र घटना असं घडवून गेलेला हा आशिष चव्हाण कुरुंदवाड नगरपालिकेच्या माध्यमातून कुरुंदवाड नगरपालिकात देखील त्यांना बदनाम केला, कुरुंदवाड शहराला बदनाम केला, कुरुंदवाडच्या माय भगिनांना त्यांना बदनाम केला. अशा ह्या बदनाम नालायक आशिष चव्हाणला त्याच्यावर आम्ही गुन्हा दाखल केलं, म्हणून त्याचं कुठल्याही वकिलानं वकीलपत्र घेऊ नये.
यावेळी सर्वपक्षीय कृती समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. बीपीएनसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.